लोकमान्य टिळक पुरस्कार जाहीर. ब्राह्मण सभेतर्फे दिला जाणारा लोकमान्य टिळक पुरस्कार डॉक्टर ए आर कुलकर्णी यांना जाहीर झाले असल्याची माहिती ब्राह्मण सभेचे अध्यक्ष सुरेश उर्फ बंडोपंत जोशी व सेक्रेटरी पद्माकर हनमसागर यांनी दिली. पुरस्काराचे वितरण एक ऑगस्ट रोजी होणार असल्याचे सांगितले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजातील मान्यवर व्यक्तीस दरवर्षी लोकमान्य टिळक पुरस्काराने गौरवण्यात येते. यंदा या पुरस्कारासाठी प्रसिद्ध surgeon doctor A R Kulkarni यांना जाहीर करण्यात आला आहे. तसेच यंदापासून इचलकरंजी संस्थेचे अधिपती श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे यांच्या नावाने पुरस्कार देण्यात येणार आहे. या पुरस्कारासाठी प्रसाद रानडे, दिलीप मानगावकर, संदीप मोघे आणि सौ यशोदा फडके यांची निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर ब्राह्मण समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात येणार आहे. एक ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता श्रीमंत ना बा घोरपडे नाट्यगृह येथे कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जीवनगौरव पुरस्काराचे मानकरी गिरीश प्रभुणे तसेच कोल्हापुरातील प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ डॉक्टर पी जी कुलकर्णी उपस्थित असणार आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.